श्रोते हो नमस्कार. Swati Babar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्रोते हो, आज आपण श्री शिवलीलामृत अध्याय अकराव्याचे पठण करणार आहोत. या श्रावण महिन्यामध्ये श्री शिवलीलामृत पारायण काही कारणास्तव नाही करता आले तरी चालेल, पण श्री शिवलीलामृत अध्याय अकराव्याचे पठण नित्य केल्याने विवाह, नोकरी, संतान प्राप्तीचे फळ मिळते. चला तर मग अध्याय अकराव्याला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदाशिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदती शक्रादी सुरगण, तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश पोषश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखेमाजी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणऊनी, त्यावरोनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. सदा द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवते चोवीस, सहा सहा करणी पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दश मुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन करी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास एका येणे विषयी. काश्मीर देशाचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन. विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लांच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लादिजे कामिनी. सुत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार.
वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार. विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान. यजमान साक्षेपी उदार पूर्ण. कायारोग्य सुंदर कुलीन. पूर्वसुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान. बहुत करिता अनुष्ठान. दोघांसी झाले नंदन. shivbhakt उपजतांची. राजपुत्र नाम सुधर्म. प्रधानात्मज तारक नाम. दोघे shivbhakt निस्सीम. सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ. अनुराग चित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव अमंगळ. त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर. लेवविती वस्त्रे अलंकार. गजमुक्तमाळ मनोहर. नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण. सर्वालंकार उपाधी टाकून. करीती रुद्राक्ष धारण. भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत. श्रवण करती shivlilamrut. बोलती शिवनामावळी सत्य. पाहणे shivpooja सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान. यांस ना आवडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्मधारण. सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती. मागुती वस्त्रे भूषणे लेवविती. ते सवेची ब्राह्मणांसी अर्पिती. घेती मागुती शिवदीक्षा. दीक्षा करिता बहुत. परी ते न सांडती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त. म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृतमित्र. घरासी आला पराशर. सवे वेष्टीत ऋषीचे भार. अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता. त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टिकर्ता. जो वशिष्ठाचा नातू तत्त्वता. राक्षससत्र जेणे केले. जेवी मनुष्ये वागती अपार. तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र. जाळिले सत्र करुनिया. जनमेजये सर्पसत्र केले. ते आस्तिके मध्येच राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले. मग वांचले रावणादिक. विरंचीस दटावूनी क्षणमात्रे. प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे. वादी जर्जर पै केले. जी सांगावी समूळ कथा. तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिला आता. कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर. ज्याचा नातू होय शुक योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार. घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती. साष्टांग नमुनी घरासी आणती. षोडशोपचारी पूजिती. भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन. राव विनवी करजोडून.
म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अणुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रियभोगावरी नाही भर नावडे राजविलास अणुमात्र. गजवाजी आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले shivbhakt. यांची पूर्वकथा समस्त एके तुज सांगतो. पूर्वी कश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वीरांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामाची तोची भूप पृथ्वीमाजी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्नपर्यक राजस. चंद्ररश्मीसम प्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहशी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहु वसे. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन करिता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलाविती मान. तिचा भोगकाम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असोनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्त्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वैश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिव पूजित. ब्राह्मणहस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. एके भद्रसेना सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधोन नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन. नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून. नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण. विभूती चर्ची स्वहस्ते. एवतीच्या संगती करून. त्यांसही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागोन. सदाशिव पातला. सौदागराचा वेष धरिला. महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला. तन्मय झाला तेधवा. पूजा करोनी स्वहस्तकी. त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी. कंकण त्याच्या देखिले. देखिता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गीची वस्तु वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण. मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरी ते काढून. तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदघन. नेम करो तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण. मीही बत्तीस लक्षिणी पद्मिन. तीन दिवस पूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले. सवेची त्याने दिव्य लिंग काढले. सूर्यप्रभेहून आगळे. तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी तेवेळी. महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी. म्हणोनी वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून. कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागून. लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण. भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणोन. ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करिता शयन. रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व. धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव. कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून. नृत्यशाळेस लागला अग्न. जन धावो लागले चहूकडोन. एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी. तव वातात्मज चेतला. तैशा माझी उडी घालून. कंठपाश त्याचे काढून. कुक्कुट मर्कट दिधले सोडून. गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर. महानंदे प्रती तेधवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा न घाबरिये कोण. वक्षस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध जाहले. सौदागर बोले वचन. नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण. लिंगाकारणे तुजकारी. मग त्रिचरण चेतविला. आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला. समीप आला अग्निकुंडाच्या. अतिलाघवी उमारंग. तो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग. ओम नमः शिवाय म्हणोनी.
ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोशसमवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतले शिवध्यान. हर हर shiv म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळमौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगी. चंद्रकला तयाचे शिरी नीलकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्मी पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवरी कुंदुक झेलित तेवी दहा भूता पसरोनी अकस्मात. महानंदेसी झेलुनी धरित हृदयकमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्यरूप पाऊनी त्वरित नगरासमवेत चालिली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी. क्षुधातृषाविरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथेचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवलागारे भक्तांकारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनाच. म्हणे हे कुमर दोघे निशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून. त्याच पूर्व पुण्यकर्म सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षिणी डोळस. शिवभजनी लावितील बहुतांस उद्धरतील तुम्हा ते. अमात्यसहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुकेनी मी धन्य सुपुत्र उदरी जन्मिले. भद्रसेन बोलती पुढे.
हे राज्य किती वर्षे करिती. आयुष्य प्रमाण किती. सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस. एवढाच पुत्र आम्हास. परम प्रियकर राजस. प्राणांहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून. स्वामी मज सावधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण. सांगा स्वामी मज तत्त्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख. परी तुम्हासी एकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्ययसदृश बोलावे वचन. ना तरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्य वचन. बोलावया न करावा अनमान. तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासुनी सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव एकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यसहित त्या स्थानी दुःखाग्रीत केले आहाळोनी. अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षःस्थळ पीटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर. ऐक एक सांगतो विचार. जे पंचभूते न्हवती समग्र. शशिमित्र न्हवते ते. नव्हता मायामय विकार. केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर. अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य. तेथोनी जाहले महत्तत्व. मग त्रिविध अहंकार होत. shiv इच्छे करोनिया. सत्त्वांशे निर्मिला पीतपवन. राजांशे सृष्टिकर्ता द्रुहिण. तमांशे rudra परिपूर्ण. सर्ग स्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण. एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहुवेदांचे सार पूर्ण. तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गुह्यज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन. त्याहुनी अनिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती. त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती. सप्तपुत्रा सांगे rudra हा. मग सांप्रदाये ऋषीपासून. भूतळी आला अध्याय जाण. थोर जप ताप ज्ञान. त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण. त्याचे दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देव दर्शन. त्यांचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन. याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण.
किती म्हणोनी वर्णावा rudra महिमा वाढला फार. ओस पडले भानुपुत्र नगर पाश सोडोनी यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागे पुसोन अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्क वादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचारली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा shiv थोर विष्णु लहान हरी विशेष हर गौण. ऐसे म्हणती जे त्या लागोन आणूनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यासी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी. अभिषेक धार धरी मृत्यु दुरी होय साच. अथवा शत घट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरले दृढ चरण सदद होऊनी बोलत. सकल ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासूनी. करित्वा आचार्यत्व करावे पूर्ण. तुजसवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगती ते बोलावून. आताची आणतो आरंभी मग सहस्त्र विप्र बोलावून. ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यासध्यानयुक्त पढून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यांस वामनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालो न देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणूनी उभा करती. ऐसे लक्षण युक्त ब्राह्मण बसला व्यास पिता घेऊन. सहस्र घट मांडोन अभिमंत्रोनी स्थापिले. स्वर्धुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिले ब्राह्मण. अनुष्ठान दिव्य मांडले. शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाश. मृत्युसमय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावधान केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरांगारासारिखे. जो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावूनी आले तत्वता.
पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते तैसे जैसे गभस्ती दगंत तम संहारिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडुनी बंधन. त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखींचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जयजयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडाबडा लोळे शिवनाम गर्जत तये वेळे देव सुमने वर्षिती. अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवघ्यात थोर. मुखद्वयाची महासुस्वर मृदुंगवाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे काहाळ थोर सनया पार वाजती. चंद्र न ना धडकती भेरी नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणेलागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तुतके भरे एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणोनी सांडिती ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशीक्षेत्री स्वरधुनी. की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग आर्चिजे. की निदये वास सांपडे चिंतामणी. क्षुधितापुढे क्षीराब्धी ये धावुनी. तैसा कमलोद्भवनंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन औत्तानपादी कयाधु हृदयरत्न. शिष्य हे ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य तेका सर्वाते. तो चतुष्षष्टी कलाप्रवीण निर्मळ ज्यासी चतुर्दश विद्या करतला मळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडुनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडिले शक्रादिका. तो नारद देखोनी तेच क्षणी कुंडातूनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य अहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावुनी धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्यसुमनी षोडशोपचारी पूजला नारदमुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व. काही देखिलो सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता shiv दूत चौघे देखिले. दशभुजा पंचवदन तीही मृत्यू नेला बांधोन. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुत एका ते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतासी भद्रसेन नंदन. त्यास दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्त्वता rudra महिमा तुज ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघुनी तत्त्वता कैसा आणीत होतासी. चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत करी जोडोनी स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घालती लोळणी. अनिक सहस्र rudra करुनी महोत्सव करीतसे. शतरुद्र करिता विशेष शतायुषी होत तो पुरुष. हा अध्याय पढिता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरिती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन. तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पढती त्यांसी होय आयुष्य संतती. त्यांसी काळ न बाधे अंती वेदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादान एकता पढता घडे पुण्य. केले असेल अभक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एव महापापपर्वत तत्त्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाल वाचिता गडांतर दूर होती. यावरी कलियुग निःशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रास राज्य देऊन. युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्रध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवूनी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधिलोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूपे होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण.
एकदश rudra समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्या न बाधी गृहपीडा विघ्न पिशाचबाधा रोगदारुण न बाधाच सर्वठायी. येथे जो मानील अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न वहावा. त्यास प्रसवोनी वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्त्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणिजे. ते आपल्या गृहासी न आणवे आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते त्यजावे जीवेभावे जिव्हे सुशिळे हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस. त्यांसी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही नसेना. असो सर्वभावे निश्चित अखंड पहावे shivlilamrut. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य rudra केलेचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधरस्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद मूळकंद अभंग व वीट कालत्रयी. shivlilamrut ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.